साध्या भोळ्या स्वभावाच्या व्यक्तींचा लोक बऱ्याचदा नेहमीच गैरफायदा घेतात. हे ऐकायला जरी कटू असलं तरी ते सत्य आहे. चॅनेलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. आपला साधा स्वभाव हा आपल्याला खूप महागात पडतो. मित्रांनो, आपला स्वभाव जर साधा, शांत, विनम्र आणि सरळ असेल तर समाजात आपली एक साधा सरळ माणूस म्हणून ओळख निर्माण होते. पण खऱ्या आयुष्यात हे साधं असणं आपल्याला खूप त्रासदायक ठरू शकतं. साधा स्वभाव असलेला माणूस अनेकदा लोकांच्या फसव्या स्वभावाला बळी पडतो. तो कुठलाही ना कुठला विरोध करतो, ना टोमणे मारतो, ना रागावतो, फक्त सगळं गुपचूप सहन करतो. म्हणूनच अनेकांना वाटतं की याला काहीच समजत नाही. बरीच लोक अशा लोकांना बावळट म्हणून संबोधतात आणि इथूनच सुरुवात होते एका साध्या स्वभावाच्या माणसाच्या दुःखद प्रवासाची. असे लोक जिथे जिथे असतात तिथे तिथे त्यांना कमी लेखलं जातं. ते आपले चुकूनही गणगुवत मान्य करतात, म्हणून लोक त्यांच्यावर दोषारोप करायला मागे पुढे पाहत नाही. त्यांना ना हक्काने बोलता येतं ना ठणकावून आपलं म्हणणं मांडता येतं. सगळ्यांशी नीट वागा, कुणालाही दुखवू नका ही शिकवण त्यांच्या अंगात भिनलेली असते. पण जग आपल्याला समजून घेतं का? उलट जास्त गृहीत धरलं जातं. आज आपण पाहणार आहोत अशा साध्या स्वभाव असलेल्या माणसाला आयुष्यात अशा झळा का सोसाव्या लागतात, त्यांच्या आयुष्यात असे कोणते प्रसंग येतात जे त्याला आतून पोखरून टाकतात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी हा थोडा जळजळीत पण सत्य प्रवास मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की साध्या लोकांचा कमकुवतपणा समजला जातो. साधेपणा म्हणजे शांती व लोकांना वाटतं की साधा माणूस म्हणजे भित्रा, त्याला काहीच कळत नाही, त्याचा उपयोग करून घ्यायला फार सोपं जातं. हा माणूस काहीच बोलत नाही तर त्याचा आवाज दाबला जातो. तो बऱ्याच गोष्टी मनातच ठेवतो, पण समोरच्याला वाटतं याला काहीही बोला, हा तर काहीच बोलणार नाही. उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या ऑफिसमध्ये एका साध्या कर्मचाऱ्यावर सगळी कामं ढकलली जातात. तो काहीही बोलत नाही म्हणून बॉसला वाटतं ह्याच्याकडे सगळं द्या टाकून, आणि तो कर्मचारी ते सगळं काम करतो, पण त्याच्या मेहनतीचं श्रेय मात्र कुणीतरी दुसरंच घेऊन जातं. म्हणजे काय झालं, साधेपणा हा पडला महागात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आवाज नाही म्हणजे अस्तित्वही नाही. हळूहळू लोक विसरून जातात की आपण काही करू शकतो. म्हणून इतकेही भोळे राहू नका. नकोय भांडण म्हणत सगळं गिळायचं आणि आतल्या आत जळत राहायचं. साधा माणूस वाद टाळतो, कशाला भांडायचं, शांततेने सगळं होईल असं त्यांचं ब्रीदवाक्य असतं. पण समोरच्याला काय वाटतं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
तो हा गप्प राहतोय म्हणजे घाबरतोय, मग दुसऱ्याचं चूक असतानाही तो माफी मागतो का? कारण त्याला भांडण नको असतं. पण एवढं सगळं सहन करताना त्याच्या मनात किती साचतं, मन हे गुदमरायला लागतं. तो आतल्या आत जळत असतो. बोलायचं होतं पण गप्प राहिलो, हक्क मागायचा होता पण तोंड उघडलं नाही. शेवटी शांतता माझा शत्रू बनली. ही अवस्था अनेकांची होते आणि शेवटी तेच लोक म्हणतात, मी फार साधा राहिलो आणि मला महागात पडलं. पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो, आयुष्य हे निघून गेलेलं असतं. बऱ्याचदा लोक गैरफायदा घेतात कारण आपण नाही म्हणत नाही. अशा लोकांचा जे साधा माणूस हो म्हणण्यात पटाईत असतो, पण नाही म्हणणं त्यांना अवघड जातं. कुणी काहीही मागितलं की ते हो म्हणतात. त्यांची ती सवय सत्याची असते, मग ती गोष्ट त्यांच्या पचनाच्या पलीकडची असली तरी देखील. शेजारीन म्हणते, थोडं पाणी भरून ठेवशील का? साधी बाई असते, ती म्हणते, हो का नाही. दुसऱ्या दिवशी तीच विचारते, थोडं पीठ देशील का? ती परत म्हणते, हो देते ना. ती विचारते, मी बाहेर जाऊन येते, माझ्या मुलाला बघशील का? ती परत मान हलवते. ऑफिसमध्ये एखादा सहकारी सांगतो, अरे मला खूप अर्जंट बाहेर जायचं आहे, माझं एवढं काम करतोस का? तुम्ही हो म्हणता, पण तुम्हाला गरज असली की तो म्हणतो की नाही रे, मला ना बॉसने आधीच एक्स्ट्रा काम दिलं आहे. तुमच्या होचा डोंगर होतो आणि शेवटी तुमचं आयुष्य दुसऱ्यांसाठी जगण्यात जातं. नाही शिकाय म्हणायला, नाहीतर आयुष्य दुसऱ्यांच्या आदेशावर चालत राहील. साधा माणूस दुसऱ्यांच्या अपेक्षांचा नेहमीच बळी ठरतो. साधा माणूस सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करतो. घरातले असो, नातेवाईक असो, मित्र, सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करत राहतो, पण त्यात स्वतःच्या काहीच राहत नाही. स्वतःसाठी काही म्हणायचं म्हटलं तर लगेचच टोमणे मिळतात, तुला काय झालं इतकं? तो म्हणतो, सगळे खुश राहावेत म्हणून तर केलं. पण त्याला विचारतंय कोण, तू खुश आहेस का? अशी माणसं थकून जातात, खचून जातात, स्वतःच्या इच्छा मारून जगतात आणि एक दिवस असं वाटतं, माझा श्वासही दुसऱ्यांच्या मर्जीने चालतोय की काय. मित्रांनो, आयुष्य स्वतःसाठी सुद्धा जगा. पुरे झालं दुसऱ्यांसाठी केलं तेवढं, आता स्वतःकडे थोडं लक्ष द्या. साधं राहणं, साधं माणूस हा नेहमी दोषी ठरतो. घरात काहीही झालं, ऑफिसमध्ये काहीही चुकलं तर ज्याचा स्वभाव गप्प गप्प असतो तो बेचारा शांत असतो, त्यालाच शातीर माणसं दोषी ठरवतात. का? कारण तो काहीच म्हणत नाही, तो गप्प बसतो आणि समोरच्याचं तेच हत्यार बनतं. त्यांना माहीत असतं हा काही बोलणार नाही आणि मग त्याच्यावर सगळा दोष ढकलून मोकळं व्हायचं. मित्रांनो, जो गप्प बसतो तोच गुन्हेगार ठरला जातो. हीच आपली चूक असते. आवाज उठवायचा शिका, नाहीतर गप्प बसणं ही फार मोठी चूक झाली आहे आजकाल असं वाटायला लागतं. साधा माणूस कधीच नेता बनत नाही, त्याचं नेतृत्व करणं त्याला कधीच जमत नाही. गप्प राहणाऱ्याला, नम्र राहणाऱ्याला, समजून समजून राहणाऱ्याला लोक समजायला कचरतात. जो बोलबच्चन असतो, गोड गोड बोलतो, त्याला लोक डॅशिंग समजतात.
त्यामुळे साध्या माणसाला संधी मिळतच नाही. मग कितीही कष्ट केले तरी त्याचं नाव कुठेच दिसत नाही. मित्रांनो, स्वभाव साधा असणारा माणूस म्हणूनच मागे राहतो आणि त्याचं बोलणं साखरेसारखं असतं, त्याला पुढे केलं जातं. म्हणूनच स्वभाव जपताना थोडं बोलणं पण करायला शिका. स्वतःला कमी समजून जगणं ही सवय बनून जाते. साधा माणूस नेहमी इतरांना नेहमी मोठं मानतो. तो इतरांच्या विषयी चांगलं बोलतो. त्या व्यक्तीला जास्त ज्ञान आहे, मी काहीच नाही, हे विचार अशी माणसं करतात. हळूहळू त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. स्वतःवरचा विश्वास गमावणं म्हणजे आयुष्य गमावणं. साधा स्वभाव एवढंच एक वेळ चालेल, पण स्वतःला कमी लेखणं मुळीच योग्य नाही. साधेपणावर प्रेम करणारे कमी असतात, पण आपला वापर करणारे जास्त असतात. खरं बोलायचं झालं तर जगात चांगुलपणाचं कौतुक करणारी लोकं खूपच कमी आहेत, पण त्यांचा फायदा घेणारे हजारो असतात. आपण साधेपणाने बोलतो, समजून घेतो, पण समोरचा त्याचं कौतुक करत नाही, उलट फसवतो. आणि मग एक दिवस वाटतं, माझं चांगुलपणा हेच माझं दुबळेपण आहे का? साधा माणूस हसतो, पण आतून मात्र तो तुटत असतो. साध्या स्वभावाचा माणूस मनापासून हसतो, समोरच्याला आनंद देतो, पण त्याचं मन मात्र वेगळंच सांगत असतं. त्याला समजून घेणारं कोणी नसतं. दुसऱ्यांना आनंद देऊन स्वतः दुःख गिळणं हेच त्याचं जीवन झालेलं असतं. तो मनात म्हणत असतो, सगळ्यांना हसवलं, पण मला समजून घ्यायला कुणीच नाही. त्याचं स्वतःचं असं अस्तित्व तो स्वतःच हरवून बसतो. साधा स्वभाव असलेला माणूस एवढं सगळं सहन करतो, गिळतो, पचवतो देखील, की शेवटी त्याचं स्वतःचं अस्तित्वच उरत नाही आणि तो स्वतःचं अस्तित्व हरवून बसतो. त्याचं म्हणणं, त्याचे हक्क, त्याच्या भावना सगळं तो गहाण टाकतो. एक दिवस तो स्वतःला आरशात बघतो आणि म्हणतो, हा मीच आहे का? मित्रांनो, एवढंही साधं राहू नका की आयुष्यात पश्चाताप करायची वेळ येईल. मित्रांनो, साधा स्वभाव म्हणजे वाईट गोष्ट नाही, पण जर कमकुवतपणा झाला तर लोक त्यांचा गैरफायदा घेतात. लोक आपल्यावर काम ढकलतात, जबाबदाऱ्या सोपवतात आणि चूक झाल्यावर आपल्यालाच दोष देतात. आपण कुणालाही दुखवायचं नाही म्हणून गप्प राहतो, पण समोरचा आपली कमजोरी म्हणून त्याचा उपयोग करतो. नाही म्हणायला शिकलं पाहिजे. आपली स्वप्न, आपले हक्क, आपली मतं हे सगळं महत्त्वाचं आहे. साधेपणाबरोबर ठामपणाही शिकायची गरज आहे. आता साधेपणाचा मुखवटा हा फेकून द्या आणि समाजात थोडं हुशारीने वागायला शिका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा. दररोज अशा नवीन विचारांसोबत आपण रोज भेटतच असतो. चॅनेलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. आणि स्वावलंबन नक्की शिका, स्वतःसाठी जगा, स्वतःचा आत्मसन्मान जपायला शिका. साधंभोळं राहणं हे आजच्या जगाची अजिबात गरज नाही आहे. स्वतःच्या स्वाभिमानाला नक्की जपा. भेटूया पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.